तुम्हाला जर वात असेल, तुम्हाला जर पित्त असेल, तुमच्या जर शरीरामध्ये उष्णता जास्त असेल, तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, तुम्ही सांधेदुखीने सांधेवाताने तुम्ही हैराण झाला असेल आणि तुम्ही जर औषध शोधत असाल तर या औषधापेक्षा भारी औषध तुम्हाला जगामध्ये कुठलंही भेटणार नाही. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल आणि खूप काही तुम्ही केलं असेल तरी देखील तुमचं वजन कमी होत नसेल आणि तुम्हाला वजन कमी करायचं आहे परंतु काय करावं हे जर तुम्हाला सुचत नसेल, खूप काही आजारांनी तुम्ही त्रस्त असाल, तुम्हाला जर साखर असेल, तुम्हाला जर शुगर असेल, तुम्हाला जर BP असेल आणि तुम्हाला जर थायरॉईड असेल, सांधेदुखी तुमची प्रचंड प्रमाणामध्ये जर होत असेल आणि तुम्हाला जर ह्या आजारांनी तुम्ही त्रस्त झालेले असाल, थायरॉईड तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये असेल, खूप काही तुम्ही दवाखाने केले असतील आणि खूप काही तुम्ही दवाखाने करून तुम्ही थकला असाल, खूप तुमचे पैसे वाया गेले असतील तर या औषधापेक्षा भारी औषध तुम्हाला जगामध्ये कुठलंच भेटणार नाही. हे जे औषध आहे हे एकदम प्युअर औषध आहे, याचे कुठलेही साईड इफेक्ट तुम्हाला जाणवणार नाही. हे औषध घेत असताना तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. हे औषध फक्त तुम्हाला गरम पाण्यामधून घ्यायचं आहे. सकाळी एक चमचा घ्यायचा आहे, रात्री एक चमचा घ्यायचा आहे आणि तुमचा आजार जो आहे तो गायब होणार आहे. हे औषध घेतल्यानंतर तुमचं एका महिन्यामध्ये साधारण 5 ते 7 किलोपर्यंत वजन कमी होणार आहे, याच्यामध्ये कुठलाही डाऊट नाही. तुम्ही वजन कमी करत असताना तुम्हाला काही जरी त्रास असेल, तुम्हाला BP असेल, तुम्हाला थायरॉईड असेल, तुमचं वजन प्रचंड प्रमाणामध्ये वाढत असेल, तुमचं थायरॉईडमुळे वजन वाढतच चाललं असेल, तुम्हाला जर शुगर असेल, शरीरामध्ये उष्णता वाढत चालली असेल तर या औषधापेक्षा जास्त भारी औषध तुम्हाला जगामध्ये कुठलं भेटणार नाही. हे जे औषध आहे हे घेतल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच बरं वाटणार आहे. तुमचे सांधे दुखायचे राहणार आहे, तुमचे गुडघे दुखी राहणार आहे. तुम्हाला जर वातापित्ताचा त्रास असेल, थोडंसं खाल्ल्यानंतर तुम्हाला जर त्रास होत असेल, थोडं खाल्ल्यानंतर तुम्हाला पित्त होत असेल, थोडं खाल्ल्यानंतर तुम्हाला जळजळ होत असेल, थोडं खाल्ल्यानंतर तुमचं पोट फुगत असेल किंवा खाल्ल्यानंतर तुमचे हातपाय दुखत असतील, खाल्ल्यानंतर तुमचे पोटऱ्या दुखत असतील, पाय दुखत असतील, तुमचे गुडघे दुखत असतील तर तुम्ही हे औषध घ्यायला आजपासूनच सुरुवात करा. हे औषध घेत असताना कुठलेही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही आहे. हे औषध एकदम प्युअर आहे, याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. ह्या औषधामध्ये कुठलंही केमिकल नाही आहे. या औषधामध्ये कुठलंही तुम्हाला फूड कलर आढळणार नाही. हे औषध तुम्ही कुठेही नेऊन जरी तुम्ही चेक केलं तरी देखील तुम्हाला कुठलंही केमिकल त्या औषधांमध्ये आढळणार नाही. कुठल्याही लॅबमध्ये नेऊन तुम्ही चेक करा, परंतु ह्या औषधामध्ये प्युअर औषध आहे. हे कुठल्याही या औषधामध्ये तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. हे औषध घेत असताना तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. हे औषध घेत असताना तुमची शुगर कमी होणार आहे, तुमचा BP कमी होणार आहे, तुमचं जर रक्त घट्ट असेल तर ते देखील पातळ होणार आहे. हे औषध घेत असताना तुम्हाला ब्लॉकेजचा जर त्रास असेल तर तो देखील तुमचा क्लिअर होणार आहे. रक्त शुद्ध करायचं काम हे औषध आपलं करत असतं. हे औषध घेत असताना तुमचे बरेच आजार कमी होणार आहे. जर तुम्हाला कॅल्शियमची कमी असेल, विटामिनची कमी असेल तर ती कमीसुद्धा तुमची भरून निघणार आहे. हे फक्त औषध नाही आहे तर निसर्गानं दिलेलं वरदान आहे. हे वरदान तुमच्यापर्यंत पोचवायचं काम मी केलेलं आहे. हे औषध जे आहे तुम्ही घेत असताना तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, परंतु याचे फायदे भरपूर जबरदस्त होणार आहे. हे औषध नुसतं औषध नाही आहे तर हे औषध अमृतासारखं आहे. हे औषध जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला कुठलाही आजार भविष्यात कधीच होणार नाही. हे औषधांचा 3 महिन्याचा कोर्स आहे. तो 3 महिन्याचा कोर्स आपल्याला करावा लागतो. तो 3 महिन्याचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला या आजारांपासून तुम्हाला सुटका मिळणार आहे. तुम्हाला जर सांधेदुखी असेल, तुम्हाला जर गुडघेदुखी असेल, तुम्हाला जर सांधेवात असेल, सांधेदुखी असेल तर त्या आजारांपासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळणार आहे. तुमचे गुडघे प्रचंड प्रमाणामध्ये दुखत असेल आणि काय करावं हे तुम्हाला सुचत नसेल, सांधे तुमचे काहीतरी आजार होऊन आणि सांधे तुमचे दुखत असतील, भरपूर गोळ्या औषधं तुम्ही घेतले असतील तरी देखील तुमचे सांधे दुखायचे राहत नसतील, तुम्हाला अगदी सांध्यांमुळे चालता देखील येत नसेल, सांधे तुमचे भरपूर प्रमाणामध्ये सुजत असतील आणि तुमचे केस भरपूर प्रमाणामध्ये गळत असतील तर तुम्हाला ह्या औषधापेक्षा भारी औषध जगामध्ये कुठलंच नाही आहे. हे औषध तुम्ही घ्यायलाच पाहिजे. हे औषध घेतल्यामुळे तुमची हेल्थ चांगली राहणार आहे. हे औषध जे आहे याचे कमी पैशामध्ये तुम्हाला हे औषध मिळणार आहे. हे औषध मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अजिबात स्किप करू नका. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे औषध घेत असताना गरम पाण्यामध्ये आपल्याला हे 1 चमचाभर औषध घ्यायचं आहे. हे औषध घेतल्यानंतर सकाळी मस्तपैकी तुमचं पोट साफ होऊन जाणार आहे. सकाळी पोट साफ होऊन गेल्यानंतर तुमचं पोट एकदम हलकं होणार आहे. पोटाचा घेर तुमचा महिन्या 2 महिन्यामध्ये अगदी गायब होऊन जाणार आहे. जे कपडे तुम्हाला येत नव्हते, जे शर्टाचे बटणं तुमच्या लागत नव्हते ते बटणं देखील आता लागायला लागणार आहे. जे ब्लाऊज तुम्हाला येत नव्हते, जो ड्रेस तुम्ही घालत नव्हतात, जो ड्रेस तुमचे भारीतले भारी घेऊन तुमचे पडलेले होते आणि ते ड्रेस जे आहे ते तुमच्या तब्येतीमुळे तुम्ही आतापर्यंत घातले नव्हते, ते ड्रेससुद्धा तुम्हाला आता कुठेतरी येणार आहे. आता हे औषध घेतल्यानंतर तुमची चिंता मिटणार आहे. हे औषध जे आहे ते प्युअर आहे. या औषधापासून कुठलेही तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही, कुठलाही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही आहे. या औषधामध्ये कुठलंही केमिकल नाही आहे, कुठलाही या औषधामध्ये फूड कलर नाही आहे. परंतु या औषध घेतल्यानंतर तुम्हाला अगदी वरदान मिळाल्यासारखं होणार आहे. तुमची बॉडी अगदी टवटवीत होणार आहे. तुमचे हेल्थ इश्यू पूर्ण क्लिअर होऊन जाणार आहे. हे औषध म्हणजे नुसतं औषध नाही आहे तर हे औषध जे आहे ते अमृतासारखं आहे. जर तुम्हाला हे औषध जर पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. हे औषध तुम्हाला पाहिजे असेल तर हे औषध तुम्हाला फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे आणि हे औषध तुम्हाला मिळणार आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला हे औषध मिळेल. हे औषध जे आहे खूप लोकांची याच्यासाठी हवं असणारे हे औषध आहे. हे औषधापासून कुठलेही साईड इफेक्ट नाही. हे औषध जे आहे ते सांधेदुखी आहे, सांधेवात आहे, सांधेदुखी आहे, सांधेवात आहे, गुडघेदुखी आहे, वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे. तुम्हाला जर खूप असा काही त्रास होत असेल उष्णतेचा आणि तुमच्या अंगाचा थरकाप होत असेल, तुमच्या हातापायामध्ये जीव राहत नसेल, काम करावं असं वाटत असेल, शरीरामध्ये उष्णता वाढली असेल, शरीरामध्ये ताकद राहिली नसेल, तर ती ताकद वाढवण्याचं काम जे आहे ते आपलं औषध करत असतं. हे औषध जे आहे ते पूर्ण आयुर्वेदिक औषध आहे. या औषधापासून कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. हे औषध जे आहे महिन्याला 15 ते महिन्याला 10 किलोपर्यंत वजन कमी करतं. 3 महिन्याला 15 ते 20 किलोपर्यंत वजन कमी करतं हे औषध. महिन्याला जर तुम्हाला कमीत कमी थायरॉईडच्या माणसाचं वजन जे आहे 5 ते 7 किलोपर्यंत कमी होतं. जे काही थायरॉईडच्या माणसाचं वजन कमीच होत नाही, हे थायरॉईडच्या माणसाचं वजन हे औषध कमी करणार नाही. एका रात्रीमध्ये तुम्हाला रिझल्ट येणार आहे. तुम्हाला रिझल्ट जर पाहिजे असेल तर पटकन हे औषध ऑर्डर करा. औषध ऑर्डर करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती पटकन संपर्क साधा. हे औषध तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप करावं लागणार आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा पत्ता वगैरे, ॲड्रेस वगैरे द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी ॲड्रेस वगैरे दिल्यानंतर तुम्हाला स्कॅनर दिलं जाईल. त्या स्कॅनरवरती पेमेंट केल्यानंतर तुमची ऑर्डर बुक होणार आहे. ऑर्डर बुक झाल्यानंतर 100% तुम्हाला पार्सल तुमच्या घरपोच येणार आहे. ऑर्डर बुक झाल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला तुमचं पार्सल जे आहे स्पीड पोस्टाने मिळणार आहे. स्पीड पोस्टामध्ये ऑर्डर बुक झाल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती त्याचा ट्रॅकिंग नंबरसुद्धा मिळेल तुम्हाला. हे औषध पूर्ण प्युअर आहे, ऑथेंटिक आहे, प्युअर आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेलं आहे. 15 ते 20 वनस्पतींपासून हे औषध बनवलेलं आहे. या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. हे औषध सांधेदुखी आहे, सांधेवात आहे, वात आहे, पित्त आहे, गुडघेदुखी आहे, सांधेवात आहे, व त्यानंतर तुमचं पित्त प्रचंड प्रमाणात वाढत असेल, वाढलेलं वजन असेल, वाढलेला पोटाचा घेर असेल तर ते कमी करायचं काम हे औषध करत असतं. दंडघेर आहे, पोटाचा घेर आहे, पोटाचा वाठ्या वाढला असणार आहे, मांड्यांचा घेर आहे, तो घेर कमी करायचं काम जे आहे ते आपलं औषध करत असतं. हे औषध तुम्हाला मिळवण्यासाठी व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तो पटकन जा आणि पटकन व्हॉट्सअपला तुम्ही मॅसेज करा. त्यानंतर तुमचा ऑर्डर बुक होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो माहितीपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे व्हिडिओला पटकन एक लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.